अक्कलकोट रोड परिसरातील विविध नगरांमध्ये विविध सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी महिलांनी महापालिका जनता दरबारात केली.
अक्कलकोट रोड आणि एम I D C परिसरात अंबिकानगर, ईश्वरनगर, गंगानगर, विश्वासनगर, तिरुपतीनगर, कमलेश्वरनगर, हिमगिरीनगर भाग दोन तीन, कामाक्षीनगर आदी नगरं असून या नगरांमधील नागरिक अनेक सुविधांपासून वंचित आहेत. या ठिकाणी सुरळीत पाणी पुरवठा व्हावा यासाठी पाण्याची पाईपलाईन टाकण्याचं काम हाती घेण्यात आलं. मात्र ही पाईपलाईन हिमगिरी नगरापर्यंतच येऊन काम अर्धवट राहिलं. अनेक वेळा महापालिकेत तक्रार करण्यात आली. नगरांमध्ये नळ, ड्रेनेज आणि पोलची सुविधा करण्यासाठी अर्ज दाखल करण्यात आले, पण बजेट नसल्याचं सांगण्यात येतं. आजपर्यंत ट्रॅक्टरद्वारे पाणी पुरवठा केला जातो. असे किती दिवस चालणार अशी विचारणा करत महिलांनी जनता दरबारात पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांचं लक्ष वेधून घेतलं. या भागातील विविध विकास कामं तातडीनं करण्यात यावीत, अन्यथा महापालिकेवर मोर्चा आणण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला.
आम्हाला लाईटी नाही, नळा नाही, ती ड्रेनेज पाईपलाईन नाही, रोड नाही. आम्हाला भीती वाटते अंधारात. हा, असं बसलं तरी सापा जातात पूर्ण. ते टँकरवाला बी येते, ती सात दिवसाला आठ दिवसाला येते, ती बी टायमावर येत नाही ती पाणी आम्हाला घेऊन.
तिथं महानगरपालिकेमध्ये एवढं मोठं टॅक्स द्यायला लागले ते पन्नास पन्नास हजार, साठ साठ हजार. मग आम्हाला काय तर आम्हाला न्याय पाहिजे. आम्हाला एवढं ना आम्हाला टॅक्स नाही, आम्ही कधी करावं आम्ही तेव्हा खावायचं आहे. आम्हाला नोकरदार कोण नाही, ते रोड बीड आम्हाला सगळं आम्हाला व्यवस्थित करून द्या. पा- पाण्याचा व्यवस्था आम्हाला निम्मा वाटायला आल्या, निम्मा वाटायला नाही आल्या त्या नळा बी.
आम्ही राहतो आ- हेमगिरी नगरला. नळ नाहीये, लाईट नाहीये, ड्रेनेज लाईट नाही, काहीच नाहीये तिथं सुसुविधा आम्हाला. त्यामुळे आम्ही ऑफिसला आलेलो आहे. आमचं एवढं रिक्वेस्ट आहे की आमचं पूर्ण सुसुविधा उपलब्ध करून द्यावे. टॅक्स पण भरतो आम्ही, इन्कम टॅक्स पूर्णच भरतो आम्हाला. महापालिकेचा टॅक्स भरतो आम्ही, पूर्ण भरतो, भरपूर येत आम्हाला.
टॅक्स
गटर नाही, काहीच नाही, कचरा नाही, काहीच नाही.
पन्नास पन्नास
कचरा गाडी पण येत नाही आमच्याकडे.
च्या नगरात ड्रेनेज लाईन नाही, ड्रेनेज नळ कनेक्शन नाही आहे, रस्ते नाही आहे, ती दिवाबत्तीची सोय नाही आहे. जवळजवळ तिथं सात ते आठ नगरची वस्ती आहे. सगळे कामगार वसाहत असून सगळं अंधार एरिया आहे आणि सापा खूप मोठ्या प्रमाणात आढळ आढळतात तिकडे. त्याच्यामुळे आम्हाला सगळ्या गोष्टीची सोय होण्याची गरज आहे. आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे. सध्याला तर ड्रेनेज लाईनचे आणि प- नळाच्या कनेक्शनचे काम चालू आहे, पण ते अर्धवट झालेले असून आम्ही आयुक्त साहेबांना आता निवेदन दिलेलं आहे. आयुक्त साहेब म्हणले पुढील काम चालू करण्यात येईल म्हणून सांगितलं.
याप्रसंगी विविध नगरांमधील अंबिका देवकर, सुवर्णा विटकर, रेखा पवार, कमलाबाई पवार, आसमा शेख, मुमताज सय्यद, सविता बंदपट्टे, अन्नपूर्णा देशमुख, कमळाबाई मंजुळकर, महादेवी जाधव, अंबाबाई पवार, यल्लप्पा अलकुंटे, सुनीता बटोरणे, सुशाबाई केंगरे, वनमाला बंदपट्टे, लक्ष्मी शिंदे, सुनीता चौगुले आणि चंदा शिंदे आदी महिला उपस्थित होत्या.